अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी परभणीत राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे भव्य आयोजन. सैराट फेम सिने अभिनेत्री रिंकू राजगुरू यांची विशेष उपस्थिती राहणार. मॅरेथॉन स्पर्धेत सुमारे एक हजार खेळाडूंचा सहभाग राहणार आहे, असे डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती, नवरात्र, दुर्गा महोत्सव, धम्मचक्र परिवर्तन दिनाचे औचित्य साधून परभणी शहरात अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी राज्यस्तरीय परभणी मॅरेथॉन स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत राज्यातील सुमारे एक हजार खेळाडू सहभाग असून स्पर्धा कार्यक्रमास प्रसिद्ध सिने अभिनेत्री सैराट फेम रिंकू राजगुरू यांची विशेष उपस्थिती राहणार असल्याची माहिती स्पर्धेचे आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, प्रदेश अध्यक्ष अनुसूचित जाती विभाग काँग्रेस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. स्पर्धेचे उद्घाटन अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता स्टेडियम मैदान येथे होणार आहे. या प्रसंगी उपस्थितीत नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नितिशा माथुर, परभणी मनपाचे आयुक्त धैर्यशील जाधव, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, आंतरराष्ट्रीय धावपटू ज्योती गवते, शिवछत्रपती राज्य क्रीड क्रीडा पुरस्कार प्राप्त मंगल पांडे आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. तीन किलोमीटर, सहा किलोमीटर तसेच दहा किलोमीटर अंतराच्या या स्पर्धेतील प्रत्येक गटातील पहिल्या दहा क्रमांकांच्या विजयी खेळाडूंना एकूण दोन लाख रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार असून त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. शहरातील विविध रस्त्यांवरून ही स्पर्धा धावणार आहे. स्पर्धा संपताच बक्षीस वितरण कार्यक्रम होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार संजय जाधव, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार विजय भांबळे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, बाळासाहेब देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजता ही पार पडणार आहे. या स्पर्धेत विशेष आकर्षण सैराट फेम सिने अभिनेत्री रिंकू राजगुरू उर्फ आर्ची या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष उपस्थिती राहणार आहे. महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशन व परभणी जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धा समन्वयक म्हणून प्राध्यापक डॉक्टर माधव शेजूळ, प्राध्यापक डॉक्टर गुरुदास लोकरे, रणजित काकडे यांच्या नियंत्रणाखाली शंभर तज्ज्ञ पंचांची नियुक्ती या स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. रोख पारितोषिकाच्या व्यतिरिक्त प्रत्येक गटातील पहिल्या दहा क्रमांकांच्या खेळाडूंना किट बॅग व मेडल देण्यात येतील. याशिवाय सर्व सहभागी स्पर्धकांना ऑनलाईन प्रमाणपत्र दिले जातील.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष युवा नेते, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सर्व हार क्षेत्रामध्ये ज्यांचं भरीव योगदान आहे असे परभणीचे भूमिपुत्र आणि एकंदरीतच अतिशय अल्पावधीत ज्यांनी आपल्या स्वबळावर व्यावसायिक क्षेत्र असो सगळ्या क्षेत्रामध्ये पाद पादाक्रांत करून एक नवीन आयाम निर्माण केलेले आहे, ज्यांचा परिचय देणं बी कमी पडतं असे माझ्यासोबत डॉक्टर सिद्धार्थजी हत्तीअंबिरे आहेत.
स्पर्धक खेळाडूंना दिनांक दहा ऑक्टोबरपर्यंत राजगोपालचारी उद्यानासमोरील मॅरेथॉन संपर्क कार्यालयात सकाळी नऊ ते रात्री सातपर्यंत आपली नाव नोंदणी करता करता येईल. या मॅरेथॉन स्पर्धेत मोठ्या संख्येने खेळाडूंनी सहभागी व्हावे असे आवाहन स्पर्धा आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग यांनी केले आहे.
क्रीडा क्षेत्रातला नामांकन मोठ्या प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्याला मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून मागच्या काही वर्षात मिळालेलं आहे. त्यांनी परभणीमध्ये राज्यस्तरीय महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. राज्यभरातील अतिशय दर्जेदार असे या मॅरेथॉन स्पर्धेसाठी खेळाडू उपस्थित राहणार आहेत. नुकतीच त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील अशी मोठी कामगिरी राहिलेली आहे. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये धम्मकार्यात अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांचं काम काम चालू आहे. दक्षिण कोरियामध्ये दक्षिण कोरियाच्या सरकारने त्यांना ब्रँड ॲम्बेसेडर म्हणजे तिथल्या दूत त्या सरकारचा त्या शासनाच्या वतीने त्यांची नियुक्तीसुद्धा झाली. अतिशय मोठी गोष्ट आहे. चला तर बोलूया क्रीडा, सांस्कृतिक, धम्मकार्य आणि एकंदरीत सर्वच गोष्टींबद्दल डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरेला. भाऊ, खूप खूप स्वागत आहे आपलं.
तुमचंसुद्धा खूप खूप स्वागत आहे आणि मला तुमच्या माध्यमातून सर्व जनतेसमोर जाता येत आहे. आपण पाहितलं असेल, आज मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जशी परभणी एक ग्रामीण जिल्हा म्हणून ओळखला जातो, आज आपण सर्व क्षेत्रामध्ये परभणी जिल्हा मागासलेला आहे. परभणीमध्ये राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा आपण अकरा तारखेला सकाळी सहा वाजता घेत आहोत. जवळपास या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून ऑनलाईन सातशे ते आठशे खेळाडूची नोंदणी झालेली आहे आणि पुन्हा दहा तारखेपर्यंत ऑफलाईन म्हणून जवळपास एक हजार खेळाडू पूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यातले खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत.
भाऊ, चित्रपट अभिनेत्री सुप्रसिद्ध असणारी रिंकू राजगुरू अर्थात आर्ची जी फेमस आहे तीसुद्धा या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार आहे.
हे एवढंच मला सांगायचं तुम्हाला की आपला जे खेळ आहे, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि खेळाडूमध्ये कल तर त्याच माध्यमातून आपण जे खेळाडू आहेत खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी एक नवीन उप म्हणजे आगळंवेगळं वाटलं पाहिजे खेळाडूंना की आपल्याला कोणतरी शुभेच्छा देण्यासाठी अभिनेत्री आपल्याला परभणीमध्ये जी सैराटची फेम आपली आजची येणार आहे आणि तीसुद्धा सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देणार आहे.
जी, अर्थात कलावंतांना सुद्धा प्रोत्साहन नेहमी देतच असतात तुम्ही. जी, अच्छा भाऊ, आता या ज्या मॅरेथॉन स्पर्धा आहेत या स्पर्धेचे एकंदरीत नियोजन कसं आहे, या व्यवस्था?
आणि परभणी जिल्हा आर्थिक संघटनेच्या सौजन्याने इथं माधव शेजवळ सर आहेत, रणजित काकडे सर आहेत आणि त्यांची पूर्ण टीम गेल्या एक महिन्यापासून सतत या नियोजनामध्ये आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या जवळपास परभणीत आतापर्यंत शंभर ते दीडशे पंच आणि आपले जे तीन ग्रुप आहेत त्या तीन ग्रुपमध्ये त्यांनी एकदम शिस्तीमध्ये नोंदणी, त्यांचे पंच अशी समधी व्यवस्था केली आहे. आणि मला मुद्दाम तुम्हाला सांगायचे की परभणीमध्ये एवढा मोठा हा कार्यक्रम भव्यदिव्य होत आहे, तर येणाऱ्या खेळाडूंना आपण त्यांची राहण्याची आणि सकाळची स्नेहभोजनाची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे.
अच्छा, बरं भाऊ, या सगळ्या नियोजनामध्ये
सांगतो, मग ही राज्यस्तरीय स्पर्धा आहे, राज्यातले सर्व स्पर्धक येणार आहेत, पण त्याच्यासाठी आम्ही परभणी जिल्ह्यासाठी स्पेशली एक गट केला आहे.
अच्छा,
म्हणजे जिल्ह्याच्या खेळाडूवर सुद्धा अन्याय झाला नाही पाहिजे. महाराष्ट्रातले खेळाडू येतील आणि जिल्ह्यातले सर्व पारितोषिक घेऊन जातील तर जिल्ह्याला काही न्याय मिळणार नाही. जिल्ह्याच्या खेळाडूला प्रोत्साहन भेटण्यासाठी आपण जिल्हास्तरसुद्धा एक वेगळा घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या स्तराचे बक्षीस महाराष्ट्रातील खेळाडू घेऊन जातील आणि जिल्ह्यातले जे जिल्हास्तर आहे ते जिल्ह्यातले खेळाडू बक्षीस पारितोषिक घेऊन जातील.
निश्चित क्रीडाप्रेमी नागरिकांना आणि निश्चित क्रीडावंत जे खेळाडू आहेत आणि महाराष्ट्रातील परभणी त्यांना काय आव्हान कराल भाऊ स्पर्धेनिमित्त?
मला एवढं सांगायचं तुम्हाला की आपल्या इथं जे आहे क्रीडा क्षेत्रामध्ये शेजूळ सरांना छत्रपती पुरस्कार मिळालेला आहे, मंगल पांडे सरांनासुद्धा छत्रपती पुरस्कार शासनाचा मिळालेला आहे. आमचे ज्योती गवते राष्ट्रीय लेवलवर आपल्या इथं खेळलेले आहेत. असे हे आम आपल्या जिल्ह्यामध्ये जे तयार झालेले खेळाडू आहेत त्यांच्या माध्यमातून आणि नवीन खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी हे आपण भव्य भव्य दिव्य स्पर्धा आयोजित केली आहे.
निश्चितच हे होते माझ्यासोबत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आवाहन केलेले की अकरा तारखेला प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियममध्ये ही भव्य महा मॅरेथॉन स्पर्धा राज्यस्तरीय होणार आहे. निश्चितच या स्पर्धेच्या माध्यमातून नियोजित खेळाडूंना संधी देण्याचं मोठं काम त्यांनी केलेले आहे. भविष्यातही अजून मोठे उपक्रम त्यांच्या हातून घडणार आहेत असं सुद्धा त्यांनी या निमित्ताने सांगितलेले आहे. निश्चित माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट अमर गालफडेसह मी Rahul Vahiwal, news today twenty four, Parbhani.